आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
शिरवळमधील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुले समोरील पाच दुकानांना पहाटे चारच्या सुमारास भीषण आग लागली असून या आगीत रिअल बेकरी, नवरंग नोबेलटीज, अंबिका मस्तानी हाऊससह ओंकार कलेक्शन हे कपड्याचं दुकान आगीत जळून खाक झालं असून आगीत लाखो रुपयांचं नुकसान झालंय. ही आग लागलेली प्रत्यक्षदर्शी यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार ही आग आज शनिवारी पहाटे चारच्या दरम्यान लागण्याचं सांगितलं जात आहे. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले, पण तोपर्यंत आग सर्वत्र पसरून आगीने रौद्ररूप धारण केलं होतं. त्यामुळे आग लागलेली रिअल बेकरी, नवरंग नॉवेल्टीज, अंबिका मस्तानी हाऊस, ओंकार कलेक्शन दुकानातील कपडे तसेच इतर वस्तू जळून खाक झाले होते. अग्निशमन बंबाच्या हालचाली सुमारे एक तासाच्या मेहनतीनंतर आगीवरती नियंत्रण मिळवण्यास यश प्राप्त झाले. या दरम्यान आग लागल्याचं प्रथमदर्शनी यांनीही आग लागल्याची बातमी ग्रामसुरक्षा यंत्रणा यांच्या माध्यमातून शिरवळ गावात लोकांपर्यंत पोहोचवली. त्यामुळे पहाटे साखर झोपेत असतानाच लोकांना ही आगीची माहिती मिळताच गावातील लोकांनी घटनास्थळी धाव घेत ही घटना पाहण्यासाठी एकच गर्दी केली होती. ही लागलेली आग लागलेली घटना समजताच बाजूला असणाऱ्या दुकान मालकांनी दुकानातील साहित्य रस्त्यावर बाहेर काढून ठेवले होते. त्यामुळे रस्त्यावर संपूर्ण इतरत्र साहित्य अस्ताव्यस्त पडले होते. ही आग रॉयल बेकरी या दुकानातून असलेल्या इलेक्ट्रिक भट्टी मशीन चालू राहून ती गरीम गरम होऊन शॉर्ट सर्किट होऊन लागली असल्याची प्राथमिक माहिती लोकांमधून समोर येत असून नक्की आग कोणत्या कारणानं लागली याचं ठोस कारण अद्याप समजू शकलं नाही.